Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की हा उदय जो आहे तो खूप आईवर चिडलेला असतो आणि उदय आईला बोलतो की हे बघ आई, मी तुझ्यामुळे पुन्हा ह्या घरामध्ये आलेलो आहे आणि थांबलेलो आहे, त्यामुळे मी तुझा कुठलाच आरोप सहन करणार नाही आहे. माझ्या मनाला जसं वाटेल तसं मी जगेल, मी याच्याशिवाय नाही राहू शकत. कारण उदय जे काही सिगारेट पित असतो ते या सुलक्षणाला अजिबात आवडलेलं नसतं आणि सुलक्षणा ही उदयला बोलते की उदय प्लीज असं काही करू नको. तेव्हा उदय बोलतो की हे बघ, मी पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही माझा उदय उदय करून माझ्या गळ्यामध्ये पडताल तर मी ॲक्सेप्ट करेल असं काही होणार नाही आहे, हे माझ्याच्याने जमणार नाहीच आहे, मी मी सिगारेटची सवय सोडणार नाहीच आहे असं पण हा उदय जो आहे तो आईला बजावून सांगत असतो. अमृता आणि ही माधवी जवळ उभे असतात. त्यानंतर इकडे उदय जो आहे तो लगेच चिडून तेथून निघून जातो. सुलक्षणा ही उदयला आवाज देत असते. माधवी अमृता बघत असतात. माधवी लगेच अमृताला बोलते की आलं का लक्षात, बघ प्यादं म्हणून शेवटी तुझं काम नक्कीच करू शकतो हा, असं माधवी जी आहे ती या अमृताला सांगत असते आणि तुला नक्कीच याचा उपयोग होऊ शकतो आणि पुढे काय करायचं ते पण तुला माहीत आहे असं माधवी ही या अमृताला बोलते. तर अमृता खूपच खुश होते. इकडे असं बघायला मिळतं की यश आणि कावेरी दोघे रूममध्ये बसलेले असतात. यश हा कावेरीच्या अगदी जवळ बसलेला असतो. यश कावेरीला बोलतो की आता तरी तुमच्या मनामध्ये काय आहे ते समोर येऊ द्या ना. तेव्हा कावेरी जी आहे ती यशकडे खूप खुश होऊन बघत असते. आता यश जो आहे तो कावेरीच्या अगदी जवळ जाऊन बसतो आणि तिच्याकडेच एकटक बघत राहतो. आता कावेरीसुद्धा यशकडे बघते. आता इकडे कावेरी ही यशला थोडंसं खुणावते तर यश या कावेरीच्या अगदी जवळ जात असतो आणि तेव्हा यामिनी जी आहे यामिनी आता त्या दोघांना अशी जवळीक बघते आणि तिला खूप टेन्शन येते. त्यावेळेस इकडे ही आपली कावेरी जी आहे ती हळूच यशला बोलते की त्या मोदकामध्ये विष कुणी घातलं हे आपल्याला शोधायलाच हवं असं ही कावेरी यशच्या कानात सांगत असते आणि यामिनी हे सर्व बघत असते. दुसरीकडे यश जो आहे तो या कावेरीला बोलतो की हे सांगायचं होतं का माझ्या कानात तुम्हाला? तर इकडे कावेरी बोलते की हो, याच्यापेक्षा आता दुसरं काहीच महत्त्वाचं नाही आहे. तर यश थोडासा लाजतो. आता यामिनी तर नेमकं ह्या दोघांमध्ये काय चाललंय ती आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता यश रूममध्ये बोलत असताना कावेरीला अचानक झोप लागते. आता यश लगेच कावेरीला बोलतो की कावेरी तुम्हाला झोप लागली आहे म्हणून हे वाचतोय मी. आता यामिनी समोर यांचं दोघांचं नाटक सुरू असतं. तेवढ्यामध्ये यामिनी ही यशकडे बघते तर यश लगेच यामिनीला बोलतो की यामिनी अगं तू इथे कधी आली? आता यशने यामिनीला बघितलेलं असतं तरी तो तिला विचारत असतो. तर यामिनी लगेच यशच्या जवळ येते आणि लगेच बोलते की मी कावेरीला औषध देण्यासाठी आले. त्यानंतर इकडे यश जो आहे तो कावेरीला बोलतो की डॉक्टरांनी यांना झोप लागू नये असं सांगितलेलं आहे, त्यामुळे मी यांच्यासोबत थांबलोय. तर यामिनी बोलते की तू जा, मी थांबते त्यांना सोबत. तर यश बोलतो की नाही, मला जेव्हा उत्तर मिळेल तेव्हाच मी रूममधून बाहेर जाईल. तर इकडे यामिनी बोलते की कसलं उत्तर यश, नेमकं तुला काय म्हणायचं? आता इकडे यश लगेच बोलतो की स्टोरी ऐकवतो मी त्यांना आणि त्याचं उत्तर विचारतोय. आता सस्पेन्स जो आहे तो खूप वाढत चाललाय, आता मला तर उत्तर मिळायलाच हवं असं पण इकडे यश या कावेरीला बोलत असतो. तर कावेरी जी आहे ती यशकडे बघत राहते. त्यानंतर यामिनी ही यशला तिथून काढून देते आणि आपल्या हातामध्ये एक पॉकेट असतं, ती यामिनी ते पॉकेट आपल्या हातात घेते आणि या कावेरीला बोलते की गोळ्या व्यवस्थित क्लिअर टायमिंगवर घ्यावी लागतील. आणि त्या गोळ्या ज्या आहेत त्या यामिनी ही कावेरीच्या हातात देते आणि थोडंसं पाणी पिण्यासाठी यामिनी कावेरीला देते. तुला मला झोप येऊन द्यायची नाही कावेरी, तुझा जो काही वीक पॉईंट आहे ना तो शोधून काढल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं यामिनी आपल्या मनाशी ठरवत असते. दुसरीकडे उदय जो आहे तो घरामध्ये असतो, तिथे ही अमृता जाते. अमृता अमृता जी आहे ती उदयसाठी सिगारेट घेऊन येते आणि एक दारूची बॉटल पण घेऊन येते. त्यानंतर अमृता ही या उदयला बोलते की अहो, माणसाचं मन थोडंसं हलकं होण्यासाठी ह्या गोष्टी कराव्या लागतात, कारण आजूबाजूला खूप त्रास होत असेल तर कुठेतरी मन हलकं करावंसं वाटतंच ना, असं पण ही अमृता जी आहे ती या उदयला बोलत असते. तेव्हा अमृता बोलते की बरं जाऊ द्या, नंतर घ्या तुम्ही, मी जाते. त्यावेळेस इकडे हा उदय जो आहे तो अमृताला थांबवतो आणि बोलतो की एक मिनिट, तुमचं नाव काय आहे मला सांगता का? तेव्हा अमृता बोलते की मी तुमच्या माच्या मैत्रिणीची मुलगी आहे. तेव्हा उदय बोलतो की हे बघा, मी पहिल्यांदा ह्या अनोळखी घरामध्ये कुणीतरी समजून घेते अशी माझी खात्री होते. आणि अजून एक सांगायचं म्हटलं, ह्या घरामधील सर्वजण असल्यासारखे मला भासतंय. मला जर काही आठवतच नाही तर मी यांचा अधिकार कुठल्या नात्याने सहन करू, असं पण हा उदय जो आहे तो अमृताला बोलत असतो. तेव्हा अमृता बोलते की हळूहळू सर्व ठीक होईल, अजिबात कसलंच टेन्शन घ्यायचं नाही, असं पण इकडे उदयला ही अमृता बोलत असते. तर अमृता तिथून निघून जाते. त्यानंतर इकडे जेव्हा हा उदय तिथे असतो तेव्हा ही अमृता जी आहे ती आता ती दारूची बॉटल जी आहे ती समोर घेऊन येते आणि त्यातील झाकण काढून एक ग्लासमध्ये ती दारू ओतते आणि ती आता उदयला पिण्यासाठी देणार असते. तेवढ्यामध्ये इकडे उदय जो आहे तो अमृताकडे बघत राहतो. अमृता ती ग्लासमध्ये दारू ओतत असते आणि आता उदय जो आहे तो समोरच्या खुर्चीवरती जाऊन बसतो आणि अमृता त्याला ग्लासमध्ये ती दारू ओतून पिण्यासाठी देत असते. आणि हा उदय जो आहे तो आता ती दारू पटकन पिऊन टाकतो आणि अमृता खूपच खुश होते. आता अमृताला वाटतं की अगदी बरं झालं आणि हा उदय पण टेन्शनमध्ये ती दारू पितो. त्यावेळेस अमृता बोलते की आज मावशी तुमच्याबरोबर जशी वागली ना ते मला अजिबात आवडलं नाही. मला असं वाटतं की मावशीने तुम्हाला थोडंसं कुठेतरी समजून घ्यायला हवं, परंतु मावशी जी आहे ती अशीच आहे, ती सर्वांवर हक्क गाजवण्याचाच प्रयत्न करते. आता तिला सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या सर्व तिच्या मनानुसार व्हायला हव्यात असा तिने काही नियम लावलेला आहे. असं पण अमृता ही जेव्हा उदयला बोलते तर उदय बोलतो की कुठला नियम, तर अमृता बोलते की तिने जो काही नियम लावलेला आहे तो कुणी मोडलेला आवडत नाही. तुम्ही जे काही कावेरी वहिनींशी लग्न केलं ते तिला अजिबात आवडलं नाही. कावेरी वहिनीसुद्धा तिला कधी आवडल्याच नाही, म्हणूनच तिने कावेरी वहिनींना घराबाहेर हाकलून दिलं होते असं अमृता जी आहे ती उदयला सांगत असते. तर दुसरीकडे सुलक्षणा जी आहे ती या काकांना सांगत असते की उदयचं वागणं मला आवडत नाही, उदयचं वागणं खूप बदललेलं आहे. तेव्हा इकडे काका बोलतात की एक आई म्हणून जी आईला काळजी वाटते ती मी समजू शकतो, त्याच्याबद्दल जी काळजी आहे ती पण मी समजू शकतो, असं काका जे आहे ते या आपल्या सुलक्षणाला बोलत असतात. सुलक्षणा ही खूप रडू लागते आणि लगेच बोलते की अहो माझे संस्कारच कमी पडलेत उदयवर, असंच माझं मन मला सांगतंय. तेव्हा इकडे काका बोलतात की अगं असं नको करू, तू स्वतःला दोष देऊ नको, आपण त्याचे आई वडील आहेत हेच जर त्याला माहीत नाही आहे तर काय करायचं. अगं तो तिकडले संस्कार घेऊन आलाय, हळूहळू सर्व काही ठीक होईल, तू टेन्शन घेऊ नको मंडळी, असं पण काका जे आहे ते मंडळीला बोलत असतात. तेव्हा सुलक्षणा जे आहे सुलक्षणा बोलते की त्याला सर्व आठवेल ना हो की मीच त्याची माया आहे म्हणून. तेव्हा इकडे काका बोलतात की नक्कीच तू टेन्शन घेऊ नको, तू आणि कावेरी मिळून दोघी लवकर बरं करताल हे मला माहीत आहे, असं पण इकडे हे काका जे आहे ते आता या आपल्या सुलक्षणाला बोलत असतात. आणि कावेरी कशी आहे, ते विष कुठून आलं त्या मोदकातून, याबद्दल काही कळलं का तेच मला तुला विचारायचं आहे. तेव्हा सुलक्षणा जी आहे ती पुन्हा थोडीशी टेन्शनमध्ये येते आणि ती जेव्हा थोडीशी टेन्शनमध्ये येते तेव्हा मात्र इकडे आता ह्या सुलक्षणाला सर्व काही आठवू लागतं आणि उंदीर मारायचं जे काही घरात औषध होतं ते सुद्धा घरात आहे आणि हे औषध या पौर्णिमा काकूंनीच घातलेलं असणार असं सुद्धा ह्या आता सुलक्षणाला आठवू लागतं. सुलक्षणा ही या काकांना सांगते की उंदीर मारण्याचं जे औषध होतं ते त्या सारणामध्ये पडलं, त्यामुळे हे असं सर्व झालं असं सुलक्षणा ही या काकांना सांगत असते. तर काका बोलतात की काय चक्क. तेव्हा मात्र इकडे उदय जो आहे तो अमृताला बोलतो की काय बोलता तुम्ही? तेव्हा अमृता बोलते की मला माफ करा, मी तुम्हाला टेन्शनमध्ये सर्व काही सांगून टाकलं. तर उदय लगेच बोलतो की मला तर हे सर्व सत्य समजलंच पाहिजे अमृता, सांगा ना प्लीज नेमकं काय झालं होतं. आता इकडे अमृता ही सर्व काही सत्य या उदयला सांगू लागते आणि तेव्हा मात्र जेव्हा सर्व सत्य सांगत असते तेव्हा सुलक्षणा आता तिथे आलेली असते. अमृता जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की कावेरी, तू जरी विषारी मोदक जे आहेत ते खाऊन नसले दिले तरी मी खूप मोठं विष जे आहे ते उदयच्या मनात पेरलेलं आहे. आता बघा तुमची काय होतं ते, असं पण ही अमृता आपल्या मनाशी बोलते. आणि इकडे हा उदय जो आहे तो टेन्शनमध्ये इतका काही ड्रिंक करत असतो आणि तेव्हा हे सर्व बघून अमृता खूप खुश होते. दुसरीकडे कावेरी जी आहे ती रूममध्ये असते. यामिनी तिला समोर खुर्चीवरती बघत बसलेली असते. यामिनीला झोप लागलेली असते आणि तेवढ्या यश आणि कावेरी दोघे फोनवर बोलत असतात आणि तेव्हा मात्र ही कावेरी खूप खुश होऊन या आपल्या यशशी बोलत असते. कावेरी जी आहे ती यशला बोलते की माझ्या मनात काय चाललंय हे तुम्हाला कसं माहीत, असं पण कावेरी ही यशला बोलत असते. यश जो आहे तो आता खूप खुश होतो. त्यानंतर मित्रांनो यामिनी सर्व काही या कावेरीचं गुपचूप बोलणं ऐकते आणि सुलक्षणाला सांगते की मा ह्या मुलीचं एका परपुरुषाशी अफेअर आहे, कारण हिचं आणि उदयचं लग्न झालेलंच नाही आहे, असं यामिनी जेव्हा आता या सुलक्षणाला सांगते, सुलक्षणा बोलते की कावेरी तू खरं बोल, चिकूच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेऊन सांग की काय खरं आहे आणि काय खोटं आहे. आता इकडे ही यामिनी सर्वांसमोर या कावेरीला चिकूच्या डोक्यावर शपथ घेऊन सांगण्यासाठी सांगते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.